पाटील साहेब, एक तासभर तुम्ही आतमध्ये होतात, काय चर्चा झाली? मला ह्याचा अर्थ नाही कळला. म्हणजे मला त्यांनी कडेवर घेतला होता का काय, ह्याचा ह्याचा अर्थ काय होता हेच मला अजूनपर्यंत कळलं नाही. हे म्हणजे काय? येतात, फोन करतात. आता मध्यंतरी मागे मी एकदा नाशिकला होतो, सकाळी सकाळी मी निघालो होतो दौऱ्यावरती, कुठे पुण्याला जायचं होतं. सात वाजता गाडीत बसलो, समोरून चंद्रकांत पाटील आले. नमस्कार नमस्कार, काय म्हणताय बरं? म्हटलं मुंबईत आलो की येतो चहा प्यायला. ही परिस्थिती तुमच्यावरती आली, काय कराल सांगा? कशाला चहा, चहा कशाला प्यायला? म्हणजे काय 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 गरज आहे का चहा प्यायची? काय काय यायची काय आवश्यकता आहे का? नाही, काय काय गरज काय या चहा प्यायची? असं सांगू का त्यांना मी? अरे एक माणूस स्वतःहून सांगतोय सर चहा प्यायला येतो, तर ये म्हणणार ना, अजून काय म्हणणार? एकदा चंद्रकांत पाटील मला भेटायला आले. बरं हे काय करतात परत, ह्यातला प्रॉब्लेम काय आहे, हे बाहेर मग पत्रकार येतात, तिथे जाऊन हे काय बोलतात माहित नाही, आज काहीतरी वेगळंच असतं. बरेच दिवस झाले आपण भेटलो नाही, मागे एकदा लग्नात आपला फक्त भेटणं बिटणं झालं, एवढंच काहीतरी असतं. एकदा ते चंद्रकांत पाटील माझ्याकडे आले, त्याच वेळेला ते जेव्हा मला नाशिकला बोलले त्यावेळेला मुंबईत आलो की घरी भेटायला येतो. हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. ते माझ्याशी चर्चा करून काय चहा बी खाणं पिणं सगळं झाल्यावरती बाहेर पडले. पत्रकारांनी विचारलं काय झालं, काय केलं असेल त्यांनी पत्रकारांसमोर, मला आजपर्यंत कळलेलं नाही. त्यांना प्रश्न विचारला, पाटील साहेब एक तासभर तुम्ही आतमध्ये होतात, काय चर्चा झाली? मला ह्याचा अर्थ नाही कळला. म्हणजे मला त्यांनी कडेवर घेतला होता का काय, ह्याचा ह्याचा अर्थ काय होता हेच मला अजूनपर्यंत कळलं नाही. हे म्हणजे काय? बरं मी काय पाहिलं नव्हतं. ते गेल्यानंतर पत्रकार आले आणि मला म्हणाले की त्यांनी असं केलं बाहेर गेल्यानंतर म्हणजे काय झालं? मी म्हटलं असं केलं म्हणजे काय झालं? मी आम्ही दोघे एकमेकांना तेच विचारतोय, म्हणजे काय झालं? काय इकडे मी आक्रोड ठेवलं होतं त्याच्यामध्ये दाबून दिलं आणि मी आक्रोड फोडून दिलं वगैरे, काय म्हणजे झालं काय?